जय हिंद मित्रांनो, आज सहा जून म्हणजे गोरगरिबांचा सोन्याचा दिवस. आज छत्रपती शिवाजी महाराज हे राजे झाले, महाराष्ट्राचे राजे झाले आणि एक सरदाराचा मुलगा राजा झाला. अशा छत्रपती शिवाजी महाराजा यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतम सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज शिव छत्रपती महाराजांचा
विजय असो.
राज छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की
महाराज की जय. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा आप ही सब पे भारी है.
सब पे भारी है.
हे पालखीताल कोण सोबती मावळे सरदार अन बत्तीस मन
नमो पार्वती पते, हर हर
महादेव. आज गोरगरिबांचा राजा राजा झाला.
मातीचा सण ह्यो आला रे.
सहा जून गोर गरिबांचा दिवस.
एक चोरट्याचं तोरण बांधिले शिवबाने राजानं.
हर हर पते
हर नमो पार्वती पते, हर हर.
हर हर महादेव.
शिवराज छत्रपती झाले ग माय ग ग ग ग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
अशा राजाला कोटी कोटी प्रणाम.
छत्रपती आणि माझ्यातर्फे आणि मोरे कुटुंबातर्फे मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तो आला नव्हता त्याला आणला होता, तो मेला नव्हता त्याला मारला होता. तो आला नव्हता त्याला आणला होता, तो मेला नव्हता त्याला मारला होता.
तो आला नव्हता त्याला मारला होता.
बत्तीस दातांचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता.
त्याचा बोकड माझ्या राजाने एकट्यानं फाडला होता.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्याशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
सहा जून, सहा जून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस. त्यांना कोटी कोटी प्रणाम, त्यांना कोटी कोटी प्रणाम.
संत नगारा तुतारी वाजती.